कोणालाच विश्वास बसणार नाही आहे की हे मी जे बाजारात साधं आपल्या तांदळाचं पीठ मिळतं त्यापासून मी हे ukadiche modak बनवलेत. जगातील सगळ्यात सोपी अशी मी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला उकड घ्यायची. त्याच्यामध्ये प्रमाणाचं टेन्शन अजिबात नाही आहे, ना की पिठी बनवायचं टेन्शन आहे तुम्हाला. बऱ्याच वेळेस काय होतं घरात की दोन किंवा तीन माणसं असतात, त्यांच्यासाठी पिठी तयार करणं म्हणजे खूप डिफिकल्ट असतं. जर दळून आणायचं म्हणलं की कमीत कमी एक किलो तरी आपल्याला पिठी ती दळून आणावी लागते. तर त्यासाठी मी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. बाजारातनं जे पीठ मिळतं आपल्याला तांदळाचं, कोणत्याही ब्रँडचं घ्या, कितीही घ्या, त्याला काही लिमिट नाही आहे. दोन कप घ्या, तीन कप घ्या, एवढंच पाणी घ्या, तेवढंच पाणी घ्या, काहीच नाही. तर इथे मी पीठ घेतले बाजारातनं, जे तांदळाचं पीठ मिळतं कोणत्याही ब्रँडचं घ्या. त्याच्यामध्ये मीठ आणि तूप टाकून छान मिक्स केलं आणि आता मी थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी टाकून छान मळून घेते. अगदी आपण भाकरीचं किंवा ज्वारीचं, सॉरी, आपण चपात्यासाठी पीठ कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, मी इथे मळून घेते. तर एक इथे आपण प्रेशर कुकरमध्ये उकड काढणार आहोत. तर घरामध्ये जे तुमच्या झाकणाचा डब्बा असतो जो की तुमच्या कुकरमध्ये बसेल, त्याला तेल किंवा तूप लावा आणि ती जी आपण मळलेलं पीठ आहे त्यामध्ये ठेवून द्या. तर इथे मी कुकर लावते, पाच किंवा सहा शिट्ट्या घ्या, मॅक्स सहा आणि मिनिमम पाच शिट्ट्यामध्ये तुमची उकड तयार होते. तर ते उकड तयार होते तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. चला, तर मी इथे सुकंच खोबरं घेते, तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. एका कढईमध्ये मी जो आपला किस आहे खोबऱ्याचा तो भाजून घेते. तर थोडासा लालसर कलर आला की मी त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. एक वाटी जर तुमचं खोबरं असेल तर अर्धी किंवा पाऊण वाटी गूळ टाकायचं आहे. तर मी पाऊण वाटी टाकते इथे. तुम्ही कमी गोड खात असाल तर अर्धी वाटी टाका. हे सुकं खोबरं असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे मला सारण बनवायला. अगदी गूळ मेल्ट झाला की माझं सारण तयार होऊन जाईल. जर तुमचं ओलं खोबरं असेल तर थोडंसं पाणी सुटणार त्याला, ते पाणी कमी होईपर्यंत तुम्हाला ते परतून घ्यायचं आहे. तर इथे माझं गूळ मेल्ट होतो आहे इथे बघा. तर याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकते.
आणि आपली वेलची पूड आणि जायफळाची पूड मी टाकते. जर ओल्या खोबऱ्याचं सारण सॉरी जर सुक्या खोबऱ्याचं सारण बनवत असाल तर कधी कधी ना खूप कोरडं होतं, त्यावेळेस तुम्ही पाणी किंवा दुधाचा हात त्याच्यावरती शिंपडू शकता. तर इथे माझं सारण तयार आहे ऑलमोस्ट. बघा इथे अजिबात पाणी नाही आहे. तर हे थंड होते तोपर्यंत आता आपण उकडीकडे जाऊया. तर इथे बघा डब्यामध्ये छान आपली उकड तयार आहे. तर एका भांड्यामध्ये ही मी उकड काढून घेते. तर मी सगळी उकड घेते काढून एका भांड्यामध्ये. गरम असतं त्यामुळे एक वाटी किंवा एक पेला घ्या, त्याच्याने ते छान मळून घ्या. तर इथे मी मळून घेते बघा. सगळ्यात सोपी अशी आजपर्यंत कोणीच सांगितली नसेल अशी उकड घ्यायची पद्धत नक्की करून बघा. अगदी तुम्ही नवशिके असाल ना तरीसुद्धा तुम्हाला जमेल ukadiche modak, पहिल्यांदा बनवणार असाल तरीसुद्धा. तर इथे मी हाताला सोसवेल इतकी माझी उकड झाली होती, तर ते मी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते. बऱ्याच वेळेस उकडीचंच टेन्शन असतं बऱ्याच जणांना की किती पाणी घ्यायचं, किती पीठ घ्यायचं. इथे आहे का हो काही टेन्शन? काहीच नाही. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली ही सोपी पद्धत. इथे छान आपली पीठ तयार आहे उकडीचं, अगदी mau luslushit होतं. तर इथे बघा मी दाखवते तुम्हाला किती छान उकड तयार आपली. तर इथे मी भांडं ठेवून बाजूला ठेवते. चला तर आता मोदक बनवायला घेऊया आपण. तर हाताने पारी करा, एक छोटा गोळा घ्या आणि हाताने पारी करा. तुम्ही बेलण्याने पोळपाट बेलणं घेऊन पण तुम्ही छान एक छोटी पुरी लाटू शकता. मी हातानेच बनवते इथे पारी. तर तीन बोटं घ्यायची, पहिली आपली अंगठा आणि मधलं बोट आणि शेवटचे तीन बोट. जे मधलं बोट असतं ना ते पारीच्या आत ठेवायचं, शेवटचे अंगठा आणि जे तिसरं बोट असतं त्याने चिमटी काढून घ्यायची. तर इथे आपल्या मोदकाचा एक गोळा घ्यायचा सारणाचा आणि तो त्यामध्ये ठेवून द्या आणि अलगद असे एक दिशेने फिरवून घ्या. आणि जो वरची साईड आहे ना त्याच्याने अशी छान चिमटी काढून ते गोल फिरवून घ्या. तर इथे बघा आपला मोदक छान तयार आहे. तर दुसरा पण सेम मोदक अशाच पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही साच्याच्या पद्धतीने साचा साचा घेऊन पण तुम्ही बनवू शकता. मी इथे कळ्याच काढून घेते. तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून घ्या सगळे. तर सेम जे मधलं बोट असतं ते आत ठेवायचं आणि शेवट तीन बोटं असतात त्यांनी मागून चिमटी काढून घ्यायची. तर असं पाऱ्या करून तयार घ्यायच्या.
आणि इथे जो सारण असतो त्याचा छान एक गोळा करून घ्या आणि तो आत भरून घ्या. अलगद हाताने एक दिशेने फिरवत राहायचं. तर इथे वरची ते बंद होत आलं ना, एक चिमटी काढायची आणि छान अशी गोल फिरवून घ्यायचं त्याच्याने. जे एक्स्ट्राचे पीठ असेल तर ते तुम्ही काढू शकता. तर इथे उकड घ्यायची तयारी करूया आपण. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि एक स्टँड ठेवलं आहे. माझ्याकडे काही पानं वगैरे काही नाही आहेत, मी जाळी ठेवते, त्याला तूप लावलं आहे. तर इथे मोदकाला मी केसर लावून घेतले, त्याच्याने छान कलर उतरतो आपल्या पांढऱ्या शुभ्र मोदकामध्ये. तर केसर लावून घेते. आणि जे हे मोदक आहेत ना, मी पाण्यामध्ये असं बुडवून ठेवते, त्याच्यामुळे आपल्या मोदकाला तडा नाही जाणार आणि छान एक चकाकी येते. तर इथे बघा पाण्यामध्ये असं मी डीप करून सगळे मोदक ठेवून घेते. इथे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, आपण कुकरमध्ये उकड काढले त्याच्यामुळे पाच मिनटंच तुम्हाला उकड इथे मोदक वाफून घ्यायचे आहेत. तर पाच मिनटानंतर किंवा सात मिनिट मॅक्सिमम तुम्ही वाफ काढू शकता मोदकाची. तर इथे आपले तयार आहेत मोदक. पाच मी पाचच मिनिट घेतली होती. तर गॅस बंद करून तुम्हाला दाखवते किती छान असे मोदक आपले तयार झालेत. हे बघा, विश्वास बसतोय का हो की हे विकतचं आपण जे पीठ आणले त्यापासून मोदक बनवले, किती पांढरे शुभ्र मोदक तयार आहेत. नक्की करून बघा, खूप इझी पद्धत आहे, खूप पटकन अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल ना तरीसुद्धा तुम्हाला ukadiche modak जमणार म्हणजे जमणारच. पिठी दळून आणून एक किलो आपण काय करणार आणि किती मोदक खाणार, तर त्याच्यापेक्षा ना बाजारातनं आपण जे पीठ असतं ते घेऊन या आणि छान अशा पद्धतीने मोदक करून बघा. तर इतके टेस्टी आणि इतके छान झाले होते, पांढरे शुभ्र असे माझे मोदक तयार झाले होते. तर इथे तूप टाकून छान मस्त ताव मारा, बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि मग ताव मारा. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रमैत्रिणीला शेअर करा. काही चुका असतील त्याही सांगा. तर चलो बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.